नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, बरेच दिवसापासून आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधन यावेळेस मार्च महिन्याचं मानधन उशिरा झालं, परंतु एप्रिल महिन्याचं मानधन, एप्रिल महिना संपलेला आहे, मे महिना सुरू झालेला आहे, तर एप्रिल महिन्याचं मानधन कधी येईल याची वाट अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई पा पाहत आहेत. तर त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सर्व सविस्तर सांगणार आहे की एप्रिल महिन्याचं मानधन कधी होणार आणि कशा पद्धतीने होणार, कारण की त्या संदर्भात एक जी आर आपल्यासमोर आलेला आहे. तो जी आरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी त्यांचा जो निधी आहे तो वितरित करण्याचा हा जी आर आहे. दिनांक बघा तीस एप्रिलचा, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसची दिनांक आहे. आणि शासन निर्णय नक्की काय आहे तो बघा, इथं शासन निर्णय तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्याकरिता हा जी आर काढण्यात आलेला आहे. बघा, मार्च महिन्याचं मानधन आपलं जमा झालेलं आहे, एप्रिल महिना संप संपलेला आहे, मे महिना सुरू आहे. मे महिन्याचं मानधन तर पुढच्या महिन्यात येईलच, परंतु एप्रिल महिन्याचं मानधनसुद्धा आता आपल्याला लवकरात लवकर मिळणार आहे. त्या संदर्भातचा हा जी आर आलेला आहे आणि माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्यासाठीच हे तरतूद करण्यात आलेली आहे. ती तरतूद किती आहे, कशा प्रमाणात आहे हे जाणून घेऊया. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स मुख्य लेखाशीर्ष पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत का अधिकारी कर्मचारी यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील लेखाशीर्ष उद्दिष्ट रकाना क्रमांक क्रमांक पाच प्रमाणे एकूण बघा पन्नास कोटी रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जी मान्यता मान्यता देण्याची रक्कम ती रकान्यात दाखवण्यात आलेली आहे. बघा, एकूण बघा राज्य हिस्सा, केंद्र हिस्सा सर्व सविस्तरपणे यांनी इथं दिलेले आहे. आणि सदर निधीसाठी बघा, सदर या निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील, त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाऱ्यांचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन करायचं आहे. बघा, तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर पाहू शकताय.
आणि एकूण बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका, मदतनीस व जे कर्मचारी आहेत त्यांचे मानधन, त्यांचे वेतन अदा करण्यासाठी या पद्धतीने एकूण पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठीच हे जी आर आहे, त्यामुळे हा जी आर महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्व महत्त्वपूर्ण आहे. सर्व अंगणवाडी ताई माझ्या मानधनाच्या प्रतीक्षेत आहेत बघा, कारण की उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, लग्न सराई सुरू झालेले आहेत. काही मदतनीस ताईंना अगोदर सुट्टी भेटलेली आहे, त्या मदतनीस ताई सुट्टीवर गेलेल्या आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे की आपल्याला किती खर्च असतोय. आपण सर्वांनाच माहिती आहे की घरातून बाहेर पडलं की किती प्रमाणात आपल्याला खर्च करावा लागतो. त्यामुळे सर्वांसाठीच हे मानधन जे आहे खूप महत्त्वपूर्ण आहे आणि हा जी आर देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की लवकरच माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचं मानधन हे अंगणवाडी सेविकाताईंच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. प्रोत्साहन भत्ता याच्यामध्ये ॲड करून होणार नाही, कारण की प्रोत्साहन भत्त्याची कोणत्याही प्रकारची तरतूद झालेली नाही अजून. फक्त मानधन जे आपलं बेसिक मानधन आहे अंगणवाडी सेविकेंना तेरा हजार रुपये व मदतनीसांना साडेसात हजार रुपये याप्रमाणेच त्यांना भेटणार आहे. प्रोत्साहन भत्ता हा प्रोत्साहन भत्ता हा ॲड होणार आहे, परंतु पोषण ट्रॅकरचं सध्या काम चालू आहे, सर्वत्र पोषण ट्रॅकर अपडेटचं काम चालू आहे, त्यामुळे प्रोत्साहन भत्त्याचा निधी अजून मंजूर करण्यात आलेला नाही. फक्त जे आपलं बेसिक मानधन आहे त्याचीच तरतूद करण्यात आलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करत चला. धन्यवाद.